नमस्कार, Bakshi's Kitchen Recipesमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे त्याचं नाव आहे मटका व्हेज पुलाव. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. या सगळ्या मी भाज्या घेतल्या आहेत. कोबी घेतली, बटाटा, गाजर, बिनीज घेतले, वाटाणे घेतले, कांदा घेतला, कढीपत्ता घेतला, कोथिंबीर, अद्रक, लसूणची पेस्ट करून घेतली मी आणि एक मिरची पण टाकली याच्यामध्ये. इकडं मीठ, हळद, हिंग, जिरे, बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि लाल तिखट घेतले आणि काजू घेतले, दालचिनी, लवंग, मिरे आणि जावित्री घेतली. ह्याचा खूप चांगला सुगंध येतो, ह्यासाठी घेतलेली आहे. एवढं सगळं साहित्य. आता हा भातासाठी मी तांदूळ भिजून ठेवलेला आहे. याला एक अर्धा तास थंड पाण्यामध्येच भिजून ठेवायचं असतं. हा गार्निशिंगसाठी फ्राईड ओनियन घेतलेला आहे आणि थोडीशी मी हे घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे डेकोरेशनसाठी. एवढं सगळं साहित्य लागतं. आता हा मसाला जो तयार करणार आहोत आपण, त्यासाठी आपण हे दही घेतलेले आहे, घट्ट दही घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, तिखट टाकायचं, एक चमचा पूर्ण तिखट आहे, दोन्ही रंगाचं तिखट आहे आणि हे दोन्ही तिखट आहेत. हा बिर्याणी मसाला घेतला आहे, पुलाव मसाला म्हणतात त्याला, पुलाव मसाला पण घेतला आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि हा हिंग घेतला होता मी पूर्ण, हा त्याच्यात टाकायचा आहे. आता याला आपण चांगलं कालवून घेऊयात. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते आपल्याला मटक्यामध्ये टाकायचं आहे भाज्या शिजल्यावरती. आता एक 10-15 मिनटं आपण याला असंच ठेवूयात, म्हणजे छान मिक्स होईल. याच्यात थोडंसं जे आहे आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं केलं होतं ना, ते पण टाकूयात. बाकीचं आपल्याला जे आहे ना पुलाव करताना टाकायचं आहे. आपण बघू शकता हा जो मटका आहे ना, हा मी स्वच्छ धुवून घेतला, आतून गरम करून घेतला. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूयात, थोडंसं फिरून घेऊया त्याला आणि मटक्याला आपण आता गॅस लावून घेऊयात. गॅस पेटवला आहे. आपण बघू शकता तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यात आपण आता जिरे टाकूयात. जिरे टाकून झाल्यावर आपल्याला जे आहे ना खडा मसाला टाकायचा सगळा, दालचिनी, लवंग, मिरे. नंतर आपल्याला सगळ्यात पहिले जे आहे ते कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा लाल झाला की त्याच्यामध्ये आपल्याला 2 कढीपत्त्याच्या डहाळ्या ज्या आहेत ना त्या अशा ओढून टाकायच्या, म्हणजे त्याचा सुगंध जो आहे तो त्यात जातो. त्याच्यानंतर जे आहे ते आपल्याला अद्रक लसूण पेस्ट जी केली ना आपण ती टाकायची आहे. थोडी आपण त्या दह्यात टाकलेली आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला जे आहे ते काजू अख्खे टाकायचे आहेत. सगळं मोठ्या आचेवरतीच करतोय आपण. आता सगळ्यात पहिले जे आहे ते आपल्याला बिझनेस टाकायची. तर बटाटा छानपैकी हलवून घ्यायचं आहे की पावर मोठीच आहे. मग गाजर टाकायचं आहे आणि फुलकोबी टाकायची आहे. एवढ्या सगळ्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यात वाटण टाकूयात. एक अर्धी वाटी वाटाणे घेतले मी. एक 2 मिनटं ह्याला छानपैकी होऊ देत फ्राय. आपण झाकण ठेवूयात. आपण बघू शकता आपल्या भाज्या मस्तपैकी फ्राय झाल्या आहेत मटक्यामध्ये. आता जे आहे ना आपण जी प्युरी केली होती ना दह्यामध्ये सगळं कालवलं होतं बघा आपण, हळद, तिखट, मीठ, पुलाव मसाला हे सगळं याच्यामध्ये टाकायचं. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून जे आहे हे पण छानपैकी टाकून द्यायचं याच्यात. त्याला हलवून घेऊयात थोडंसं. थोडंसं अजून पाणी टाकूयात. तर मी पुलावसाठी गरम पाणी करून घेतले, ते घेतले. एक 10 मिनटं याला छानपैकी आपण होऊ देऊयात. आपण बघू शकता आपण आता झाकण काढूयात. आपल्या भाज्या छानपैकी शिजल्या आहेत बघा. आपण दह्यामध्ये सगळा मसाला कालवला होता ना त्याच्यामध्ये छान शिजल्या आहेत. आता त्याच्यात थोडंसं आपण चिमूटभर मीठ टाकूयात. आधी आपण मीठ टाकलेले, थोडी कोथिंबीर टाकूयात, म्हणजे कोथिंबीरचा सुगंधसुद्धा त्याच्यात जाईल. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण भात तांदूळ भिजून ठेवले होते ना ते तांदूळ ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे.
त्यातलं पाणी काढून घेऊयात थोडंसं. आता आपल्याला हा जो तांदूळ भिजवून ठेवला होता ना पुलावासाठी, तो ह्याच्यात ॲड करायचा. आपण बघू शकता आपलं छानपैकी भिजवलेला तांदूळ जो आहे तो आपण याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे सगळं पाणी जे आहे ते टाकूया, जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी आपण टाकलेलं आहे. आता आपल्याला पाणी टाकायची गरज नाही. आता ह्याला छानपैकी मोठ्या आचेवरती एक 15 मिनटं आपण शिजू देऊयात. भात चांगला होईल, आपला पुलाव चांगला होईल. आता पुलाव शिजत असताना जे आहे आपण थोडं फ्राईड ऑनियन केला होता तो फक्त त्याच्यामध्ये थोडंसं सोडायचं, म्हणजे तो तसाच राहतो वरती छानपैकी. कोथिंबीर आपण ऑलरेडी टाकली त्याच्यामध्ये, आता कोथिंबीर टाकायची गरज नाही आपल्याला. एक 10 मिनटं आपण त्याला छानपैकी होऊ देऊयात, झाकण ठेवूयात त्याच्यावरती. आता बघा आपला पुलाव छानपैकी तयार होतो. आपण त्याला मधून मधून थोडंसं हलवायचं, पण एकदा सेट झालं की मग त्याला हात नाही लावायचा. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप सोडायचं आहे. तर छान आपण एक 10 मिनटं होऊ देऊया. त्याच्यावर आपण एक काचेचं झाकण ठेवूयात. एक 10 मिनटं त्याला छानपैकी होऊ देऊयात. आपण बघू शकता आपला पुलाव छानपैकी तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे. हाच चमचा ह्याच्यात बुडवायचा, हे असंच ठेवायचं, म्हणजे तूप सगळीकडे पसरतं. पुन्हा त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून देऊयात आणि त्याच्यावर हे ठेवून देऊयात. म्हणजे मग आपण बघू शकता आपला मटका पुलाव छानपैकी झालेला आहे. आता मी हा तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता आपला मटका पुलाव छानपैकी तयार झालेला आहे. आता याचं सर्विंग बाउलमध्ये पण तुम्हाला मी ताटामध्ये दाखवतो. हा पुलाव घेतलेला आहे, त्याच्याभोवती आता आपण गार्निशिंग करूयात. ही कोथिंबीर फिरवली छानपैकी, हा तळलेला कांदा जो आहे ना तो पण फिरवूयात छानपैकी. आणि एक पुदिन्याची डहाळी जी आहे ना ते आपण डेकोरेशन इथे देऊयात. आपला पुलाव छानपैकी तयार झाला आहे बघा. हे पापड घेतला आहे, हे बुंदी मठ्ठा घेतला आहे, हे रायतं घेतलं आहे. आपली प्लेट छानपैकी सजलेली आहे. माझी जर काही रेसिपी म्हणजे मटका पुलावची तुम्हाला आवडली असेल तर आपणही करून पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पण ही रेसिपी आपण जरूर करून पहा, आपल्याला नक्की आवडेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.